नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे का आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण कर्नाटक राज्याची राजधानी असलेल्या बेंगलोर येथे आलेलो आहोत. येथे आपण शहराच्या मध्यभागी वसलेला बेंगलोरचा किल्ला हे पाहणार आहोत. बेंगलोरचा किल्ला हा 1537मध्ये बेंगलोर शहराचा संस्थापक kempegowda यांनी मातीचा किल्ला म्हणून बांधला होता. नंतर हैदर अली याने या किल्ल्याची दगडामध्ये पुनर्बांधणी केली आणि पुढे हैदर अलीचा मुलगा tipu_sultan याने यामध्ये बऱ्याचशा सुधारणा केल्या. आपल्याला आता किल्ल्यामध्ये पाहण्यासाठी दोन मुख्य प्रवेशद्वार भेटतील. त्यामधील एक दिल्ली दरवाजा म्हणून प्रसिद्ध आहे, दुसरा एक किल्ल्याचा मुख्य दरवाजा म्हणून प्रसिद्ध आहे. त्यानंतर एक गणपतीचा देऊळसुद्धा आहे. सध्याला हा देऊळ दर्शनासाठी बंद आहे. तटबंदीवरील काही शिल्प पाहायला मिळतील. त्यामध्ये प्राणी आणि पक्ष्यांचे शिल्प कोरलेले आहेत. 21 मार्च 1791मध्ये लॉर्ड कॉर्नवॉलिसच्या नेतृत्वाखाली ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या सैन्याने तिसऱ्या म्हैसूरच्या युद्धादरम्यान 1790-92 बेंगळूरच्या वेढ्यात किल्ला ताब्यात घेतला. त्यावेळी हा किल्ला tipu_sultanचा बालेकिल्ला म्हणून होता. आज KR market रोडवरील किल्ल्याच्या दिल्ली दरवाजा मुख्य दरवाजे म्हणून प्राथमिक अवशेष आहेत. बाकी प्रवेशद्वारावरील काही अवशेष सुरक्षेच्या कारणाने ते बंद केले आहेत. मित्रांनो, किल्ला पाहण्यासाठी तुम्हाला 15 ते 20 मिनिटांचा वेळ लागेल. त्यामध्ये पूर्ण किल्ला पाहून होतो.
आता आपण आलेलो आहोत बेंगलोर येथील Benglore Fort येथे. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी tipu_sultan महल दाखवलो होतो, जे याच्या समोरच आहे. वॉकिंग डिस्टन्स 5 मिनिट लागतो चालत गेलं तरी. तर तुम्हाला इथं यायचं कसं सांगतो, तर तुम्हाला इथून तुम्ही बेंगलोर स्टेशनला उतरला मेन जंक्शनला, KSR जंक्शनमध्ये त्याला, तर तिथून उतरला तुम्ही तर तिथून तुम्हाला टोटल 3 किलोमीटर आहे, 3 ते 3.5 किलोमीटर. मग बसने येऊ शकता किंवा मेट्रो पण आहे, मेट्रोने पण येऊ शकता किंवा प्रायव्हेट रिक्षाने पण आहे. तिन्ही सोर्स आहेत, सोर्स कुठलेही तुम्ही येऊ शकता. तुम्ही आले की तुम्हाला टिपू सुलतान महल होईल, त्या बाजू त्यासमोरच ते बेंगलोर फोर्ट आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकता.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. भेटूया एक आपल्या अशाच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.